हां, चक्री म्हणजे मीच आहे, कारण मला असं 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 असंच बघाल तुम्ही सेटवरती, त्यामुळे मला सांगावं लागतं, ए अगं थांब थांब थांब. आणि लोक असे असे होतात, म्हणजे मी अ, आले सेटवर आल्यावरती. तेजश्रीताई म्हणजे स्वानंदीताई, because असं वाटतं की तू बोलत राहा गं, तू बोलत राहा, तू थांबू नकोस गं प्लीज.
कारण? नमस्कार, KalaKattaमध्ये मी भावना शिंदे तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. वीण दोघांतली ही तुटेना मालिकेच्या सेटवर मी आली आहे आणि माझ्यासोबत आहे आपली लाडकी सुष्मिता. खूप खूप स्वागत आहे. कशी आहेस?
खूप मस्त, तू कशी आहेस?
एकदम मस्त. <laughs> आणि दिवाळी येते, खरं तर दिवाळीची तयारी सुरू झाली आहे.
नाही नाही, आता सेटवरचीच आमची दिवाळी चालू आहे, त्यामुळे घरातली दिवाळी अजून मी बघितली नाही किंवा तयारी पण अजून केली नाहीये, पण आता ठीक आहे, होईल हळूहळू. <laughs>
पण सगळ्यात आधी कुठून सुरुवात होते दिवाळीची?
Of course shopping.
Shopping.
पहिली शॉपिंग आणि त्याच्यानंतर सगळं फराळ आणि डेकोरेशन ते सगळं नंतर, पण पहिली शॉपिंग शॉपिंगनेच.
सुष्मिताला असं नवनवीन स्टाईल्स करायची जितकी सवय आहे तितकीच अपूर्वा.
हो, सुष्मिता इज अपूर्वा आणि अपूर्वा इज सुष्मिता, तसंच आहे ते.
परफेक्ट कास्टिंग झालंय.
परफेक्ट कास्टिंग. हो, दुसरं काहीच नाही, त्यांनी विचारच नाही केला. Second thought, no second thought. <laughs>
पण सेटवरती दिवाळी तुम्ही नक्कीच साजरी कराल आणि अ, तुम्हा सगळ्या कलाकारांचं मी बॉन्डिंग सुद्धा पाहते कधीपासून ऑफस्क्रीन, कमाल आहे. तर मी तुला काही फटाक्यांची नावं सांगेन आणि तुमच्या सिरियलमध्ये ते तू कोणाला डेडिकेट करशील?
Okay okay.
Okay, तर सगळ्यात आधी पाऊस.
भारतीताई, कारण भारतीताई जितकी शांत अशी वाटते की पावसाला जेव्हा आपण लावतो, पण तिला थोडंसं आपण त्रास दिला किंवा काय केलं तर मग शी शी बर्स्ट आउट. पण ती तिची चांगली क्वालिटी पण आहे, त्यामुळे ते त्या पावसाला बघायला आम्हाला खूप आवडतं. आणि माझं असं होतं, भारतीताई थांब, भारतीताई ठीक आहे ठीक आहे, भारतीताई थांब, असं होतं. म्हणजे माझी आई.
म्हणजे आई.
<laughs>
सुरसुरी.
अ, मी सुरसुरी आदितीला, सॉरी अधिराला देईल, कारण ती अ, तशी आहे, म्हणजे शी कॅरीज हर ओन, काय म्हणतात त्याला, मॅनिफेस्टेशन, आणि she carries her own attitude, त्याच्यामुळे ती अ, अधिरा आहे, सुरसुरी.
ओके, आता चक्री.
चक्री, अ, मी हे मला देऊ शकते ना?
हो हो.
हां, चक्री म्हणजे मीच आहे, कारण मला असं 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 असंच बघाल तुम्ही सेटवरती, त्यामुळे मला सांगावं लागतं, ए अगं थांब थांब थांब. आणि लोक असे असे होतात, म्हणजे मी अ, आले सेटवर आल्यावरती, त्याच्यामुळे चक्री मी आहे. <laughs>
सुतळी बॉम्ब.
हा, सुतळी बॉम्ब. पर अ, सुतळी बॉम्ब सुद्धा ॲक्च्युली अंशुमन आहे. अंशुमन, अ, कारण तो he has that anger issue, त्याच्यामुळे सुतळी बॉम्ब हा अंशुमन आहे.
ओके. हजाराची माळ.
हजाराची माळ, अ, तेजश्रीताई म्हणजे स्वानंदीताई, because असं वाटतं की तू बोलत राहा गं, तू बोलत राहा, तू थांबू नकोस गं प्लीज, तू बोलत राहा.
कारण?
त्याच्यामुळे हजाराची माळ आपण कसं बघत राहतो, एन्जॉय करत राहतो, that is स्वानंदीताई, त्यामुळे तू बोलत राहा असं आहे.
आणि नागगोळी.
अ, आपण हे रोहनला देऊया because he is very soft, sweet आणि कधी काय करून टाकेल माहीत नाही. म्हणजे आता ते पण नागगोळीचं तसंच आहे ना, म्हणजे you can predict it की किती मोठं होईल आणि किती काय होईल. त्यामुळे that is Rohan because he is so soft आणि असं आहे, म्हणजे शांत आहे स्वभाव सगळा.
Item bomb.
अ, समर सर. <laughs> कारण अ, आता हे कसं घेतील मला माहीत नाही, but when you see him on a screen, त्यामुळे तेव्हा थोडंसं असं वाटतं की नाही यार, आयटम बॉम्ब म्हणजे कसं आपण आपल्याला थोडी भीती वाटते त्या गोष्टीची, आयटम बॉम्बची, आणि अ, म्हणजे असं लावू का नको, होऊ का नको, बोलू का नको असं होतं. त्यामुळे ते समर सर आहेत आणि त्यांचं आणि स्वानंदीचं नातं जसं आहे, भांडण जसं आहे, त्यामुळे ते अ, आहे बरोबर आहे. म्हणजे स्वानंदी बोलत चालली बोलत चालली, भांडण क- चाल चाललंच आहे आणि आयटम बॉम्ब मध्येच काहीतरी ब्लास्ट होतो. त्यामुळे ते अ, समर सर आहेत.
Yes, आणि लास्ट रॉकेट.
<laughs> अ, काकू. <laughs> कारण अ, तिची पण मूव्ह आपण प्रेडिक्ट नाही करू शकत. कारण अ, म्हणजे जसं कॅरेक्टर आहे तसं ज थोडंसं तिला पे पेटवलं किंवा थोडंसं तिला असं हे केलं की अरे हे असं करायचं तसं करायचं, त्यामुळे ती बस्ट आउट होतेच. त्यामुळे हे काकूचं आहे. रॉकेट is काकू.
खूप मजा आली अ, अपूर्वा तुझ्याशी बोलून. तुला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
तुम्हाला सुद्धा तुम्हाला सुद्धा दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. <laughs> Thank you so much.
Thank you, thank you so much. Thank thank you.
Thank you.